सर्वप्रथम प्रवीण राऊत यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस, आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, स्थानिक आमदार श्री कथोरे साहेब, आमचे भारतीय जनता पार्टीचे गटनेते शरद तेली आणि सर्वच आम्ही या ठिकाणी प्रवीण राऊत यांची आम्हाला ताकद माहिती आहे आणि संपूर्ण बदलापूर शहरामध्ये त्यांचा एक चाहता वर्ग आहे. गेल्या 25-30 वर्षापासून ते मेहनतीने काम करतात. ज्या पक्षात काम करत होते त्या पक्षात त्यांना न्याय दिला नसल्यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये आमच्या वरिष्ठांनी आदेश दिल्याप्रमाणे आम्ही त्यांचा प्रवेश केलेला आहे आणि आम्हाला वाटतं की या शहराला न्याय अजून द्यावा, ही संघटना मजबूत व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही प्रवीण शेट्टी यांचा सदस्य म्हणून आम्ही या ठिकाणी निवड केलेली आहे. येत्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी सर्वात मजबूत पक्ष म्हणून या शहरात असेल आणि त्याचं एक योगदान प्रवीण राऊत यांचं असेल अशी आशा मी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीतर्फे सन्माननीय बहुजन युवा नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत यांना स्वीकृत नगरसेवक पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. सर्वप्रथम मनापासून त्यांचं मी अभिनंदन करतो. खरं पाहता राऊत परिवार हा 25 वर्ष बदलापूर शहरामध्ये काम करत आहे. जवळजवळ 5 नगरसेवक ते निवडून दरवेळेला आणतात. 5 नगरसेवक निवडून आणण्यामध्ये त्यांचा वाटा, या वेळेला देखील त्यांनी 5 नगरसेवक निवडून आणले. कुठेतरी प्रवीण भाऊ हे समाजकारण करत असताना राजकारणात देखील सक्रिय व्हायला पाहिजे. त्यांच्यासारखं बहुजन युवा नेतृत्वाला नगर परिषदेमध्ये देखील फायदा व्हायला पाहिजे आणि त्यांच्या कार्याची दखल नगर परिषदेत घेऊन सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याची त्यांची जी काही भूमिका असते ती नगर परिषदेच्या माध्यमातून देखील त्यांना करता यावी, यासाठी भारतीय जनता पार्टीने त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना या ठिकाणी स्वीकृत नगरसेवक पद दिलेलं आहे. निश्चितच आपण जो प्रश्न केला भारतीय जनता पार्टीचा, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, सन्माननीय चव्हाण साहेब, सन्माननीय आमदार किसनराव कथोरे साहेब यांच्या माध्यमातून ही नियुक्ती झालेली आहे आणि निश्चित प्रवीण भाऊ राऊत यांच्यामुळे भारतीय जनता पार्टी ताकद ही बदलापूर शहरामध्ये वाढलेली आहे. संपूर्ण बहुजन युवा वर्ग असो, प्रवीण राऊत यांच्या माध्यमातून होणारा भीम महोत्सव असो, प्रवीण राऊत यांच्या मार्फत होणारे अनेक कार्यक्रम असो, या सर्व कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी जे काही सामाजिक बांधिलकी जोपासलेली आहे त्याचा फायदा निश्चितच भारतीय जनता पार्टी.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.